कराड शासकीय कर्ज वितरणात अडवणूक झाल्यास संविधानिक लढा उभारणार, संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते. नमस्कार, आपण पाहत आहात Mahayuddha T V Marathi channel. Karad मागासवर्गीय महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबांना आर्थिक उभारी मिळावी यासाठी शासनाने विविध कर्ज योजनांची आखणी केली आहे. मात्र काही राष्ट्रीयकृत बँका या कर्ज वितरणात अनावश्यक अडवणूक करतात. यापुढे अशा अडथळ्याकडे डोळेझाक होणार नाही, असा थेट इशारा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय कर्ज वितरण तक्रार निवारण समितीचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी दिला आहे. कराड येथे आयोजित कर्ज प्रकरण प्रक्रिया मार्गदर्शन सोहळ्यात ते बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे होते. प्रमुख उपस्थितीत युवराज मोहिते, दिलीप महाजन, अरुण मोहिते, हेमलता कारंडे आदी मान्यवरांचा समावेश होता. यावेळी निवडीच्या विविध पदाधिकाऱ्यांची नवीन नियुक्तीही जाहीर करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सतीश मोटे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष राजू मुजावर, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोकराव देवकांत, सातारा जिल्हा उपाध्यक्ष हेमलता कारंडे, सातारा जिल्हा कार्यकारिणी सदस्य जयवंत इंगळे, कराड तालुका अध्यक्ष सविनय सोरटे, कराड तालुका उपाध्यक्ष अधिकराव चव्हाण. विश्वास मोहिते म्हणाले, समितीच्या माध्यमातून शासन, प्रशासन आणि बँका यांच्यात योग्य समन्वय साधून जास्तीत जास्त कर्ज प्रकरणे मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मात्र कुणी अडथळा आणला तर संविधानिक मार्गाने तीव्र लढा दिला जाईल. समाजाती समाजासाठी काम करण्यास इच्छुक असलेल्या समितीशी जोडावे. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे यांनी मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी, तालुकाध्यक्षांनी प्रोटोकॉलनुसार समाजसेवेत कार्यरत राहावे. या मेळाव्यास सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक युवराज मोहिते यांनी केले, तर आभार अरुण मोहिते यांनी मानले. अशाच सामाजिक व जनहिताच्या बातम्यांसाठी जोडलेले रहा महायुद्ध टीव्ही मराठीसोबत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.